भागीरथी मोशन पिक्चर्स निर्मित क्रांतिसिंह चित्रपटाचे पोस्टर अनावरण. सातारा येथे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित भागीरथी मोशन पिक्चर्स निर्मित क्रांतीपर्व या चित्रपटाचे पोस्टर अनावरण करण्यात आले. यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि श्रीफळ वाढवून पोस्टरचे अनावरण करण्यात आले. ब्रिटिशांच्या अन्यायकारक राजवटीला आव्हान देण्यासाठी क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा येथे प्रतिसरकार स्थापन केली होती. सातारा, सांगली जिल्ह्यांत या चळवळीच्या माध्यमातून ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्यलढा उभारण्यात आला. हाच धगधगता इतिहास क्रांतीपर्व चित्रपटात साकारण्यात आला आहे. या अनावरण सोहळ्यात चित्रपटातील कलाकार व मान्यवर उपस्थित होते. कलाकारांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले.
डिरेक्टर सर तुम्हाला सांगतेच, पूर्ण इतिहासातील नोंदी घेऊन त्या त्या व्यक्तींना आम्ही त्या त्या ठिकाणी त्यांच्या गावी जाऊन भेटून सगळा इतिहास जाणूनच लेखन केलेलं आहे. सेन्सॉरच्या नियमानुसार पूर्ण टोटल पोस्ट प्रोडक्शन झाल्यानंतरच त्यांना दाखवावं लागतं, नंतर ते प्रमाणपत्र मिळतं. दिग्दर्शक मनीष सर हे मुंबई अलिबागहून आहेत आणि त्यानं पहिल्यापासून त्यांनी पूर्ण अभ्यास करून दिग्दर्शनाची उत्तम अशी धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली, हे एक सांगायचं होतं.
नमस्कार, माझं नाव मनीष अनसुरकर. या चित्रपटाचं पटकथा आणि संवाद लिहिण्याचं आणि दिग्दर्शन करण्याचं सरांनी मला संधी दिली. ज्यावेळेला सरांनी ठरवलं होतं की सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या आपल्या मातीमध्ये घडलेला इतिहास आपण पडद्यावर दाखवूया. अनेक अज्ञात क्रांतीवीर, अनेक अज्ञात क्रांतिकारकांनी रक्त सांडलेलं आहे, पण याची माहिती फार जणांना नाही आहे. इतिहासातल्या सातवीच्या पुस्तकामध्ये फक्त 4 ओळी आहेत की साताऱ्यामध्ये नाना पाटलांनी प्रतिसरकार स्थापन केलं. 4 ओळींचा पॅराग्राफ आहे, त्याच्यानंतर पुढे काही माहीत नाही. आज सचिन तेंडुलकरसारखा व्यक्ती जो आहे त्याच्याबद्दल आजची जनरेशन विचारते लहान मुलं की खरंच सचिन तेंडुलकर एवढा ग्रेट होता? त्यांच्यामध्ये विराट कोहलीच फक्त ग्रेट आहे. पण सचिन तेंडुलकर ग्रेट होता की नाही हे सांगण्यासाठी त्याचे बाबा गुगलवर किंवा ह्याच्यावरती त्याचे व्हिडिओ दाखवतात, त्याचे मॅचेस दाखवतात. क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्यासोबतचे जे काही क्रांतिकारक होते त्यांनी प्रतिसरकार नावानं जे काही त्या काळात वादळ उभं केलं होतं, अख्ख्या भारतात नव्हे जगामध्ये त्याची चर्चा झाली होती. हे वादळ काय दर्जाचं होतं, किती इंटेन्स, किती तीव्रतेचं होतं, हे आजच्या जनरेशनला कसं दाखवणार आपण? आपल्या सर्वांना माहिती आहे मोबाईलच्या युगामध्ये आजची पिढी ही वाचनापासून दूर गेलेली आहे. नाना पाटलांवरती आधारित ग्रंथ आहेत, इतिहासावर आधारित पुस्तकं आहेत, पण आजची पिढी ते वाचणार नाही. मग त्याच्यासाठी माध्यम कोणतं आहे? तर मग दृश्य माध्यम हे त्याच्यासाठी योग्य आहे की जेणेकरून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकू. आजच्या पिढीसमोर त्या अनेक ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांचा इतिहास आपल्याला मांडता येऊ शकतो. ह्या हेतूनं सरांनी सांगितलं काय की आपण हा इतिहास लोकांसमोर आणूया जो इथे घडलेला आहे. हा कपोलकल्पित नाही आहे, हा काल्पनिक नाही आहे. जसं तुम्ही मगाशी सर रावरांबा चित्रपटाचा उल्लेख केलात की अनेक काल्पनिक गोष्टी त्याच्यात घुसवून काहीतरी करता येतं. मुळामध्ये आपल्या कल्पनेच्या पलीकडे प्रत्यक्ष इतिहासात घडलेला आहे असा हा क्रांतिसिंहाचा इतिहास आहे. मला खरोखर आधी कल्पना नव्हती की खरोखर इतक्या चमत्कृतीपूर्ण घटना इतिहासात घडलेल्या आहेत.
ज्यावेळेला अभिमन्यू पाटलांना आम्ही भेटलो त्यावेळेला त्यांनी आम्हाला सगळे संदर्भ पुरवले. जिथे जिथे ते राहायचे, जिथे जिथे त्या त्या घटना घडल्या त्या सगळं आम्हाला अभिमन्यू पाटील सरांनी दाखवलं. आणि मग आम्ही सांगली साताऱ्यामधल्या अनेक ठिकाणांचा आम्ही अभ्यास केला आणि त्यांच्या घटनांवरती ज्यावेळेला बघत गेलो त्यावेळेला तो आधी जो थेंब वाटत होता, नंतर मग खूप मोठा डोह वाटायला लागला, मग सरोवर वाटायला लागलं, नंतर कळलं की हा समुद्रच आहे. इतकं ते प्रचंड त्यांचं कार्य आहे आणि अत्यंत एकापेक्षा एक अशा चमत्कृतीपूर्ण घटनांनी भरलेला हा इतिहास आहे. हा लोकांसमोर यावा असं वाटायला लागलं. सगळ्या पुस्तकांचा, सगळ्या संदर्भ ग्रंथांचा आम्ही ज्यावेळेला हे केला, आधार घेतला सर, त्यावेळेला जाणवलं काय की ही घटना घ्यायला हवी, ही घटना नको घ्यायला हवी, ही घटना पण चांगली आहे, ती पण घटना चांगली आहे, ती पण घटना चांगली आहे. खरोखर सांगतो आहे की 2-2.5 तास काय म्हणा, 3 तास म्हणा किंवा 5 तास म्हणा, त्याच्यात हे राहणारं त्यांचं कार्य नाही. प्रचंड मोठं कार्य आहे. पण तरीसुद्धा त्यातल्या लक्षणीय घटना आपण घेऊन 2.5 तासामध्ये चित्रपट बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे शिवधनुष्य आहे, जे उचलण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, ते पेलवेल किंवा पेलवलं नाही आहे हे अर्थात तुम्ही चित्रपटगृहात येऊन सांगणारच आहात. पण आमची तुम्हाला अशी विनंती आहे की हे जे कार्य आहे हे लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून हा चित्रपट आपण ग्रासरूट लेवलपर्यंत नेऊयात, म्हणजे समाजातल्या तळागाळापर्यंत लोक बघूयात. कारण समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठीच ह्या लोकांनी झटलेत कार्य केलेलं आहे. त्यांनी जर हा चित्रपट बघितला तर ते जास्तीत जास्त अपील होऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्नोत्तर असेल तर तुम्ही प्लीज. म्हणजे हेतू तसा होता की शक्यतो घडलेल्या घटनांच्या ठिकाणी करावं, पण आज आपण 2025 मध्ये आहोत आणि 1930 ते 1946 पर्यंतचा कालावधी जो आहे तो आपल्या पिरियड, आपल्या चित्रपटाचा कालावधी आहे. आता ह्याच्यामध्ये 1942 पर्यंतचा काळ आलेला आहे, ऑक्टोबर 1943 पर्यंतचा काळ आलेला आहे, प्रतिसरकारची स्थापना झाल्यापर्यंतचा काळ आलेला आहे. मग तो काळ आणि आजचा काळ ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचे फरक बदल झालेले आहेत. त्याच्यामुळे नाईलाजाने आम्हाला काही काही मॉडर्नायझेशन झालं, आधुनिकीकरण झालं, मोबाईलचे टॉवर्स उभे राहिले, लाईटचे खांब उभे राहिले, अनेक गोष्टी आल्या ज्या जेणेकरून पिक्चरमध्ये आपल्याला टाळता आल्या पाहिजेत तो कालखंड उभा करण्यासाठी. त्याच्यामुळे शक्यतो आम्ही जास्तीत जास्त अँटिक वाटेल, जास्तीत जास्त ब्रिटिश काळातलं वाटेल किंवा जास्तीत जास्त स्वातंत्र्यपूर्व काळातल्या वाटतील अशा वास्तू आणि गावं निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो एक मुद्दा आहे, तो फार महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे की जसं कुंडलमध्ये तुफान सेना स्थापन झाली तशीच वाळव्यामध्ये नागनाथ अण्णांच्या नेतृत्वाखाली आझाद सेना सुद्धा स्थापन झाली होती. या दोन सेना एका वेळेला कार्यरत होत्या आणि ह्यांचं गायडन्स अर्थातच नाना पाटलांचं होतं. हा काळ जो आहे हा प्रतिसरकार स्थापनेनंतरचा, म्हणजे ऑक्टोबर 1943 नंतरचा हा जो काळ आहे तो 46 पर्यंतचा आहे. आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की भारत देश 1947 साली स्वतंत्र झाला, पण आपला जो सातारा आहे हा ऑलरेडी 1942 पासूनच स्वतंत्र झालेला होता, कारण इथे प्रतिसरकारचं राज्य स्थापन झालं होतं. ब्रिटिशांना इथून पळताभुई थोडी केली होती सर्वांनी, सर्व क्रांतिकारकांनी, आणि त्याच्यानंतर ब्रिटिश राज्य जवळजवळ अस्तंगत झालं आणि लोकशाही सरकार म्हणजे प्रतिसरकार जे आहे हे इथे स्थापन झालं होतं. तर तो जो सर पिरियड आहे तो 43 नंतरचा आहे, तो ह्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये नाही आहे. मध्ये तर केलेलंच आहे, साताऱ्यामध्ये केलं आणि कोल्हापूरमध्ये केलं. कोल्हापूरच्या चित्रनगरीमध्ये आपण केलेलं आहे. सांगलीतला पार्ट जो आहे त्याचा बराचसा भाग आपण तुम्ही निवडतानाच अशी निवड लागायची की जिथे तारा नसतील, ओव्हरहेड वायर नसतील किंवा हां, त्याच्यामुळे ती फार कठीण गेलं आम्हाला लोकेशन शोधणं.
चांदोली धरणाजवळ.
कारण आजच्या काळामध्ये इथे अशी काही लोकेशन आम्हाला शोधून दिली की जिथे जुनं गाव वाटावं. जुनं गाव शोधताना खूप नाकीनऊ आलं. मग आम्ही बरंचसं शूटिंग त्यातलं कोल्हापुरामध्ये पण केलं. कोल्हापुरामध्ये काही चांदोली धरणाचा जो भाग आहे तो, इकडे तुमच्या डोंगरावरती सुद्धा काही भाग आहे, ते त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला लोकेशन शोधून दिली होती, जेणेकरून तो कालखंड वाटावा.
तुम्ही ज्यावेळेला
तोच होता. दुर्दैवानं काय झालं की आम्हाला प्रतिसरकार आणि पत्री सरकार हीच शीर्षक हवी होती. सगळ्यात पहिलं ज्यावेळेला क्रांतिसिंह नाना पाटलांवर चित्रपट बनवायचा इतकंच होतं, पण क्रांतिसिंह नाना पाटील हे मूळ आहे आणि तिथून जे त्याच्या शाखा विस्तारलेल्या त्याच्यामुळे असं वाटायला लागलं की हे सर्वांच्याच बाबतीत आहे. मग ह्याच्यात GD बापू लाड येतात, नागनाथ अण्णा नायकवडी येतात, राजमती बिरनाळे येत आहेत, लीलाताई पाटील येत आहेत, सगळेच येतात, इंदुमती पैंगणकर येत आहेत, सॉरी पाटणकर येत आहेत, सगळेजण येतात. सर्वांनी क्रांती कार्यासाठी बलिदान केलं होतं. मग म्हणून आपण त्याचं नाव प्रतिसरकार ठेवणार होतो आणि तेच टायटल हवं होतं. पण आमच्या दुर्दैवानं प्रतिसरकार हे टायटल सांगलीतीलच कोणीतरी ऑलरेडी रजिस्टर्ड केलेलं आहे. त्यामुळे आम्ही खूप प्रयत्न केले, सरांनी आणि अभिमन्यू पाटीलांनी सुद्धा खूप प्रयत्न केले, पण ते शीर्षक नाही मिळालं. पण मग एक पुस्तक आहे, त्याचं नावच क्रांतीपर्व आहे. उत्तमराव पाटलांचं पुस्तक आहे, तुम्हाला ऑलरेडी सर्वांना माहीत आहे. त्या पुस्तकाचं नावच क्रांतीपर्व आहे आणि क्रांतीपर्व म्हटल्यानंतर ती सिरीज येते. ही म्हणजे कुठल्या तरी एक पिरियड येत नाही, तो तिथून तो सगळा कालावधी असतो. मग हा साधारणपणे 1930 ते 1946 पर्यंतचा कालावधी आपण आहे, म्हणून आपल्या चित्रपटाचं नाव आपण क्रांतीपर्व ठरवलं.
तुम्ही जेव्हा
त्यावेळेला तुम्ही जे म्हणताय की पुस्तकांचा आधार घ्यायला हवा, त्यावेळेला सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला काही माहिती नव्हतं. आम्हाला सातवीच्या इतिहासात मी लहानपणी 4 ओळी वाचल्या होत्या की क्रांतिसिंहांनी साताऱ्यामध्ये प्रतिसरकार स्थापन केलं. ज्यावेळेला सरांनी सांगितलं त्यावेळेला त्याच्यानंतर संशोधन करायला सुरुवात केली. काही पुस्तकं मिळत होती, आमच्याकडे नाही मिळाली. मी कोकणातला असल्यामुळे आमच्याकडे तेवढी पुस्तकं नाही मिळाली. मग अभिमन्यू पाटील सरांनी आम्हाला काही पुस्तकं अवेलेबल करून दिली, विशाल सरांनी आम्हाला काही पुस्तकं अवेलेबल करून दिली. प्रत्येक क्रांतिकारक म्हणजे एक कादंबरी आहे सर. प्रत्येक क्रांतिकारक प्रचंड मोठं कार्य आहे त्यांचं. GD बापू लाडांची काही पुस्तकं मिळाली, नागनाथ नायकवडींची काही पुस्तकं मिळाली, लीलाताई पाटलांच्या मिस्टर जे आहेत उत्तमराव पाटील त्यांनी क्रांतीपर्व नावाचं हे लिहिलेलं आहे, ते मिळालं. तरी काही दुवे मिसिंग होते, मधल्या मधल्या घटनांचा क्रम लागत नव्हता. मग काही काही जसं नागनाथ नायकवडी आहेत, त्यांच्या ज्या आई आहेत लक्ष्मीबाई नायकवडी, त्यांचं स्वतःचं आत्मचरित्र आहे. त्यांनी येरवडा जेलमध्ये कसे काय हे काय ते मिळालं. त्याच्यामुळं काय झालं की सगळे जे दुवे होते, जे मध्ये निखळलेले होते, ते सगळे जोडता आले. आणि त्याच्यामुळे ह्या अनेक पुस्तकांचं हे करून मग काय करायचं ठरवलं की एवढ्या सगळ्या घटना आहेत, मग आम्ही त्याला क्रोनॉलॉजी केली. म्हणजे 1930 पासनं बरोबर ज्या ज्या क्रमाने घटना घडलेल्या आहेत त्या क्रमानं घटना लावत गेलो. काही काही घटनांचे क्रम मिसिंग होते, ते काही पुस्तकं अवेलेबल झाल्यामुळे आपल्याला घटनांचे क्रम बरोबर मिळाले. त्याच्यामुळे चित्रपट बघताना आपण कोपऱ्यामध्ये प्रत्येक घटनेचं क्रोनॉलॉजीच दिलेली आहे, म्हणजे कोणत्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी झालेलं आहे, कधी ही घटना घडलेली आहे असं दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्या पुस्तकाचा खूप मोठा आधार झाला. आता जे आकारामदादा पवार वगैरे आहेत त्यांची जी काही पुस्तकं आहेत ती सुद्धा आता पुढच्या ह्याच्यामध्ये.
आपण प्रयत्नामध्ये आहोत की ती पुस्तकं मिळवून त्यांचं पण कार्य वाचायला पाहिजे. ह्या ह्या मला अपेक्षित होतं की कुणीतरी हे विचारेल म्हणून. आपल्या चित्रपटाला कुठलाही वेल नोन चेहरा नाही आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की ज्यावेळेला तुम्ही एस्टॅब्लिश आणि वेल नोन आर्टिस्ट बघता स्क्रीनवरती, त्यावेळेला तुम्हाला त्याची मागची मूवी आठवतात, तुम्हाला त्याची इमेज आठवते. अगदीच मोठी नावं घ्यायची झाली तर शाहरुख, सलमान वगैरे जे म्हटलं, त्यांनी कितीही जरी कॅरेक्टर एखादं हे केलं, ॲक्ट केलं किंवा एनॅक्ट केलं, तरीसुद्धा आपल्याला माहीत असतं की शाहरुख खान तो शाहरुख खानच आहे, हे आपल्याला माहीत असतं. तसं जर ह्या ठिकाणी जर आपण ठरवलं की अमुक एक वेल नोन चेहरा आणायचा झाला, तर आपल्याला तो माहीत असतो की हाच कलाकार आहे ज्याच्या मागची मूवी अशा टाईपचे आहेत आणि तो हे फक्त पात्र प्ले करतो आहे पडद्यावरती. मग ज्या वेळेला आपण कास्टिंग करायचं झालं त्यावेळेला आम्हाला खूप कास्टिंगला प्रॉब्लेम आले होते की आम्हाला नाना पाटीलच सापडत नव्हते. आणि मग आम्ही कोल्हापुरात ऑडिशन केली. अगोदर साताऱ्यात ऑडिशन झाली, वडूजमध्ये ऑडिशन झाल्या होत्या, नंतर मग कोल्हापुरात ऑडिशन घेतली होती. त्यावेळेला ॲक्सिडेंटली अगदी शेवट शेवटचे जे काही आर्टिस्ट होते त्याच्यामध्ये नेमके आम्हाला अनिल राबडे सर सापडले होते. अभिमन्यू पाटलांच्याच कृपेने आम्हाला कुंडलमध्ये एका घरात, I think ते ॲडव्होकेट सुभाष पाटलांचंच घर होतं, त्यांच्याकडे नाना पाटलांच्या तरुणपणीचा black and white original photo बघायला मिळाला, जो त्यांच्या ॲनाटॉमीवरती जातोय, फेस ॲनाटॉमीवर जातोय आणि ह्युमन ॲनाटॉमीवरती जातोय. आणि मग तिथे त्यावेळेला आम्हाला वाटलं की हे नाना पाटलांची भूमिका करू शकतील आणि म्हणून मग नाना पाटलांची भूमिका केली, जेणेकरून ते पडद्यावर येतील त्यावेळेला तुम्हाला वाटेल की हां हेच नाना पाटलांसारखे दिसतात म्हणून. म्हणून ह्याच्या नंतरचे जे आर्टिस्ट आम्ही ठरवले होते, उदाहरणार्थ GD Bapu Lad, तर सिद्धार्थ बदी सर आहेत तिकडे आलेले, ते तो तुमच्याशी संवाद साधतीलच, त्यांची पण ऑडिशन घेतली होती. आणि GD बापू लाडांचा जो तरुणपणीचा एक फोटो होता, त्यांच्या तरुणपणीच्या फोटोशी मॅच केला होता, त्याच्यामुळे त्यांचं कास्टिंग तिथे झालं होतं. थिएटर आर्टिस्ट घेण्याचं कारण हे सगळे थिएटर आर्टिस्ट आहेत आणि हे अस्सल ॲक्टर आहेत, त्याच्यामुळे आणि ह्यांची आधीची इमेज आपल्या समोर नसल्या कारणाने ही व्यक्ती हीच आहे हे त्यामुळं लोकांना कळेल की हा GD बापू लाड असेच दिसत होते. आणि त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, मूवी संपताना मूळ क्रांतिकारकाचा फोटो आणि कलाकाराने केलेला भूमिकेचा फोटो हा आपण कम्पॅरिझनसाठी ठेवला, जेणेकरून लोक रिलेट होऊ शकतात की अरे मूळ फोटो आणि कलाकार सुद्धा हुबेहूब दिसतात. मेन कास्टिंग आपण अशा पद्धतीने केलेलं आहे. काही काही अज्ञात क्रांतिकारकांचे फोटो अवेलेबल नाही मिळाले त्यांच्या तरुणपणातले, तिथे आपण स्वातंत्र्य घेतलेलं आहे. ही आहेत कारण चित्रपट हा प्रचंड घटनांनी भरलेला आहे. ते पण त्याच्यासाठी आता काय केलेलं आहे आपण की नाना पाटलांचा प्रसिद्ध पोवाडा आहे शाहीर शंकर निकमांचा, तो आपण त्याच्यामध्ये असणार आहे. नाना पाटलांशी संबंधित काही ओव्या आहेत गाजलेल्या लोकगीतांच्या, त्या आपण त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण एक चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी त्याच्यामध्ये दोन गाणे आपण करणार आहोत. प्रतिसरकार टायटल असणार एक गाणं आहे आणि एक देशभक्तीपर गाणं आहे, जे येत्या 15 ऑगस्टला आपण कदाचित पहिला ऑडिओ त्याचा रिलीज होऊ शकतो.
करण्याचा प्रयत्न आणि तशी करण्याची डिमांड खूप आली होती, पण घटनांशी प्रामाणिक राहिलं तर जास्तीत जास्त चांगलं होईल, कारण घटनाच इतक्या गुंतवून ठेवणाऱ्या आहेत की त्याच्यात सेपरेट विनोद घालावा असं वाटलं नव्हतं. बरेच जण सांगत होते, इवन सरांचंही असं म्हणत होते की रंजकता कुठेतरी पाहिजे, शक्यतो प्रयत्न करण्याचा आपण हे केलेला आहे, ठेवला आहे, नाही अशातला भाग नाही, पण जेणेकरून काय होईल की विनोदाच्या पाठी लागून त्याचं गांभीर्य पण जाता कामा नये, म्हणून आपण ते मर्यादित ठेवलेलं आहे. आपल्याकडे आर्ट डिरेक्टरची टीमच होती, मुळामध्ये एक अशी व्यक्ती नव्हती, पण आपल्याकडे अनेक आर्ट साठी अनेक जणांनी काम केलं होतं. तर त्याच्यामध्ये आमच्या टीममधलेच एक हिमालय चोरगे म्हणून आहेत, शुभम म्हात्रे म्हणून आहेत, माझेच मित्रमंडळी आहेत सगळे. ह्यांच्याबरोबर पुण्याचे काही आर्टिस्ट होते, पुण्यातले काही संशोधक होते, त्यांनी मदत केली होती ह्या सगळ्या गोष्टीसाठी. आमचे कॉस्ट्युम डिझायनरसुद्धा इथे आहेत, त्यासुद्धा तुमच्याशी संवाद साधतील. तर ह्या सगळ्यांमध्ये काय झालं की आपण त्या त्या कालखंडातले फोटोग्राफ्स बघितले होते, त्या त्या कालखंडातले, जेणेकरून डिटेलिंगला अजून आपल्याला चांगलं हे मिळेल आणि त्या डिटेलिंगमधून आपण तो कालखंड उभा करण्याचा, सेटिंगमध्ये उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संपूर्ण थिएटरमध्ये येईल, कारण क्रांतिकारकावरती म्हणल्यावर एक देशभक्तीची भावना साहजिकच सगळ्यांच्या मनात असते, त्यामुळे आपण एक अपेक्षा ठेवू शकतो की सगळी मदत करतील. असं काही नाही, सध्या तर आपल्या हातात आहे बनवायचं. आता इथून पुढं OTT प्लॅटफॉर्मला आपण बोलणार आहोत. चित्रपट जे वितरक जे आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहे. तिथून आता किती आपणाला सपोर्ट मिळते ते बघावं लागेल. आता सुरुवातीला ह्या गोष्टी ट्रेलर आल्यानंतर किती लोकांचं सपोर्ट मिळतो त्याच्यावर आहे. आणि अपेक्षा तर म्हणल्याप्रमाणे हेच आहे की सगळ्या म्हणजे उचलून धरतील आणि पुढं ह्याच्या पुढं कशा पूर्ण सेन्सॉर प्रमाणपत्र हातात आल्याशिवाय काही गोष्टी आता सांगता येणार नाही.
आणि सर त्याच्यावरती एक हे आहे की आपण ज्या म्हणजे आत्तापर्यंत चालत आलेले जे ट्रॅडिशनल प्रमोशनचे जे प्रकार आहेत ना, ते टाळून थोडेसे इनोव्हेटिव्ह प्रमोशन करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत ह्या मूवीसाठी. की आपण बघतो कुठल्या तरी शोला जातात मंडळी आणि मग तिथे इतरांचे जोक बघून हसतात आणि थोडा वेळ येतात आणि जातात. हा, मग तेव्हा कळतं की यांचा एखादा पिक्चर येणार असेल म्हणून हे पुढे आले. हे झालं प्रमोशन वगैरे. आपण हा टिपिकल मार्ग टाळून ग्रासरूट लेवलला म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचता येईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हा सर्व जर्नलिस्टची आम्हाला मदत लागणार आहे की तुम्ही जर आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू दिलात तर जास्तीत जास्त चांगलं होईल. गावोगावी पसरणारे जे महिला बचत गट आहेत किंवा सहकारी संस्था आहेत किंवा शिक्षकांच्या पतपेढ्या आहेत, बँकिंग आहेत, असे अनेक मोठे मोठे हे आहेत ज्यांचे ग्रुप्स आहेत, ट्रुप्स आहेत. मग ह्यांच्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचता येईल का? आता जसं सोशल नेटवर्किंग आहे त्या माध्यमातून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचता येईल का? एवढ्या मोठ्या एज्युकेशनल संस्था आहेत, शैक्षणिक संस्था आहेत किंवा आणखीन काही वेगवेगळ्या संस्था आहेत, ह्यांच्यामार्फत काही वेगळ्या करता येतील का? ह्याच्यावरतीच आमचं प्लॅनिंग आहे आणि जास्तीत जास्त इनोव्हेटिव्ह प्रमोशन करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. हे बरोबर म्हणताय तुम्ही की मोठ्या माशांसमोर छोटे मासे नेहमीच खाल्ले जातात, पण त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत की शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी लोकांकडून उचलला गेला पाहिजे. शेवटी कसं असतं, चित्रपट जर चांगला असेल तर तो माउथ पब्लिसिटीवरती, सगळ्यात मोठी पब्लिसिटी ही माउथ पब्लिसिटीच असते.
एखादा चित्रपट जर आपल्याला आवडला तर आपण सहजच मित्राला किंवा मैत्रिणीला सांगतो की खरोखर चांगला आहे म्हणून. काही काही पिक्चर पाडण्याचा प्रयत्न झाला पण केवळ लोकांना ते आवडले म्हणून चालल्याची उदाहरणं पण मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आहेत. आपण हा प्रयत्न करणार आहोत की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा आणि लोकांना तो चित्रपट आपला वाटावा. मान्य आहे की बड्या धेंडांसमोर आपण तितके उभे राहणार नाही, उभे राहू शकणार नाही कदाचित, पण मॅक्झिमम प्रयत्न हा राहील की लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण हा लोकांचा चित्रपट आहे. त्याच्यासाठी आपण हा प्रयत्न राहील. सर, जशी हिंदी आपण काय करणार आहोत, डिस्ट्रीब्युशनशिप जी आहे ही आपण मुळात पुन्हा तोच मुद्दा आला की ट्रॅडिशनल डिस्ट्रीब्युशनशिप आपण नाही करणार आहोत, म्हणून आपण एक्झिबिट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण त्याच्यासाठी मोठ्या ज्या सिटीज आहेत, मेट्रोपॉलिटन सिटीज आपण अवॉइड करणार आहोत सुरुवातीला. शक्यतो ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त लोकांना दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. आणि जे महाराष्ट्र शासनाचे 6 प्रशासकीय विभाग आहे हे माहिती आहे सर्वांना ऑलरेडी, तिथे तर तो आपण करणारच आहोत, पण ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त तो पोहोचवण्याचा आपण प्रयत्न असणार आहे. आणि मग नंतर आपण मेट्रोपॉलिटन सिटीज, मोठ्या सिटीजना प्रयत्न करणार आहोत. मल्टिप्लेक्सपेक्षा माझा म्हणजे आमचं सरांचं वगैरे म्हणणं असं आहे की सिंगल स्क्रीन थिएटर्सना तो जास्त अपील होईल आणि सिंगल स्क्रीनलाच जास्तीत जास्त आपल्याला संजीवनी मिळू शकते.
हा संकल्पना मांडली, सरांची आमची चर्चा झाली की तर सर म्हणले हा खूप मोठा विषय आहे, आपण करू शकीन का नाही. तर म्हणलं सर कसं आहे, आपल्या भागातला चित्रपट आहे आणि जसं आपण करायला हातात घेऊ तसं मदत खरं तर यामध्ये अभिमन्यू पाटील सरांचं खूप म्हणजे धन्यवाद मानेन की ह्यांनी जेवढं निस्वार्थपणे जेवढी मदत होईल, ह्यांचं कामाचं टाईमसुद्धा कधी कधी सुट्टी घेऊनसुद्धा ह्यांनी आमच्यासोबत फिरले त्या त्या क्रांतिकारकांच्या घरी माहिती मिळण्यासाठी वगैरे. तर तिथून सुरुवात झाली, सुरुवात चांगली झाली आणि माहिती चांगल्या पद्धतीने सगळे म्हणजे मिळाली. तिथनं पुढं प्रवास जसं जसं आम्ही करत गेलो तसं तसं चांगली लोकं भेटत गेली आणि 3 वर्षाचा कालावधी गेला पूर्ण होण्यासाठी.